नाशिकमध्ये अवैध सावकारीचा आणखी एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नवीन अपार्टमेंटच्या बांधकामासाठी व्याजाने घेतलेल्या 15 लाख रुपयांच्या बदल्यात सावकारांनी तब्बल 25,28,000 रुपये वसूल केले. पण इथेच थांबले नाहीत. बिल्डरला ठार मारण्याची धमकी देत त्याच्याकडून चार फ्लॅट जबरदस्तीने बळकावून घेतल्याचा प्रकार उघडकीस आलाय. हा संपूर्ण प्रकार नाशिकमधील इंदिरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलाय. या प्रकरणी रोहित वीक, सचिन वीक, दोघेही सातपूर परिसरातील रहिवासी, ॲडव्होकेट नाना लांबे, नाशिक येथील वकील आणि रवी शर्मा अशा चौघांविरोधात इंदिरानगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी वरुण सुरेश शहाणी, वय 35 वर्ष, राहणार श्रीराम पॉईंट, अशोका मार्ग, नाशिक पुणे रोड यांनी 2021 साली राजीवनगर परिसरात समृद्धी अपार्टमेंट नावाचं बांधकाम सुरू केलं. व्यवसायात आर्थिक अडचण निर्माण झाल्याने त्यांनी संशयित रोहित विग याच्याकडून 10% व्याजाने 15 लाख रुपये घेतले. मात्र काही महिन्यानंतरच रोहित विग याने व्याजासह तब्बल 25,28,000 रुपये वसूल करूनही बिल्डर शहाणी यांच्यावर दबाव आणला. त्यांच्या अपार्टमेंटमधील दोन फ्लॅट क्रमांक 104 आणि 105 हे जबरदस्तीने स्वतःच्या नावावर लिहून घेतले. पण इथेच ते थांबले नाही. जीवे ठार मारण्याची धमकी देत त्यांनी आणखी चार फ्लॅट 201, 401, 402 आणि 403 हे शहाणी यांच्याकडून बळजबरीने स्वतःच्या आणि नातेवाईकांच्या नावावर करून घेतले. या दरम्यान शहाणी यांना मारहाण करून जबरदस्तीने कारमध्ये बसवून उपनिबंधक कार्यालयात नेण्यात आले आणि तिथे दबावाखाली दस्त नोंदवून घेण्यात आली असा आरोप आहे. या संपूर्ण घटनेमुळे नाशिकमध्ये पुन्हा एकदा बेकायदेशीर सावकारीचे जाळे किती खोलवर रुजले आहे हे स्पष्ट झालंय. The police news bureau, Nashik.